त्यानुसार आपण मागच्या सोमवारी आरक्षणाची सोडत राबवली होती त्यानंतर आम्ही त्याचा जो रिपोर्ट आहे त्याचं तीवृत्तासह आम्ही आयोगाकडे साजरं केलं होतं आणि जवळजवळ सहा ते सात महानगरपालिकांमध्ये आयोगानं जे आपल्याला रिवाळी सूचना दिल्या त्याच्यामध्ये त्यांना जाणवलं की प्रक्रियेमध्ये थोडासा बदल करून त्यांनी आम्हाला आपल्याकडे जे विशेष सूचना दिली होती म्हणजे की प्रपाक्षम चौदा याच्यामधली जी जागा होती ती प्रतिक्रिया चौदा क ही जागा आहे ती ओबीसीसाठी होईल असं सूचना दिली आणि चौदा डची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी आहे आणि उर्वरित आम्हाला जे सोळा प्रभाग त्यांनी आयडेंटिफाय करून दिले तर सोळा प्रभागामधून आपल्याला पाच जागा स्पेशली ओबीसीच्या ज्याला नागरिकांचा मागास प्रवर्त ज्याला पण असं म्हणतो त्याच्या एकूण आपल्याला ज्या जागा आरक्षित करायच्या होत्या त्यापैकी ज्या पाच जागा होत्या त्या सुरुवातीने सोळा प्रभागामधून करायच्या अपेक्षित होत्या आणि जी आपण प्रक्रिया या ठिकाणी राबवलेली आहे राबवून त्यानंतर मग जनरल महिला सर्वसाधारण महिला ज्या आहेत त्याचेसुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे गे ले ले। ही प्रक्रिया आज झालेली आहे आणि आज साधारणतः श आम्ही आयोगाला पाठवू त्यानंतर जे आम्ही तुम्हाला शेड्यूल दिले त्यानुसार साधारणतः सात ते आठ दिवसाचा ऑब्जेक्शन आहे ही पूर्ण प्रक्रिया राजधानांना हे जे सूचना आलेल्या आहेत त्याबाबतही काही लोकांना आक्षेप आहे तर या प्रक्रियेबाबत जी काही रिवाय सूचना आहेत त्याबाबत सुद्धा आक्षेप घेऊ शकता हे आक्षेप घेण्यासाठी साधारणतः सात दिवसाचा वेळ तुम्हाला मिळेल त्यानंतर हे पूर्ण जे आक्षेप आम्ही घेऊन आम्ही आयोगाला सादर करू आणि जे काही आक्षेप असतील ते तपासून आयोगाच्यावर निर्णय घेईल आणि फायनली ते अंतिम होऊन प्रभागराजनं आपल्या गॅजेटमध्ये देशील Thank you. Thank you.